त्यानंतर बातम्यांचा घेणार आहोत सुपरफास्ट आढावा. पुण्यातल्या सूस रस्त्यावरती असणाऱ्या कचरा प्रकल्पाला विरोध करत त्याकडे जाणारा रस्ता स्थानिकांनी दोन ट्रक the दगड टाकून बंद केला. या प्रकल्पातून येणाऱ्या दुर्गंधीनं गेली दीड वर्ष नागरिक हैराण असून लहान मुलं आणि वृद्धांच्या आरोग्याचा प्रश्न यामुळे निर्माण झालाय. पुणे मुंबई एक्सप्रेसवेपासून पाचशे मीटरवरती असलेल्या सूसमध्ये पुणे महापालिकेचा कचरा प्रकल्प प्रक्रिया प्रक्रिया प्रकल्प आहे. पुण्यातल्या हॉटेल्समधून वाया जाणारं अन्न इथे आणून त्यावर प्रक्रियेमार्फत गॅस बनवला जातो आणि या प्रकल्पात अनेक त्रुटी असल्यामुळे परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरते. त्यामुळे अनेकांना ताप, उलटी आणि डोकेदुखीला सामोरं जावं लागतंय. वारंवार विनंती करूनही हा प्रकल्प बंद होत नसल्यामुळे अखेर लोकांनी रस्ताच बंद करून टाकलाय. तेलंगणा सरकारनं महाराष्ट्रातील शेळ्या आणि मेंढ्या खरेदीसाठी पाठवलेल्या डॉक्टर तिरुपती यांचं सांगोल्यातनं खंडणीसाठी अपहरण झालं होतं. मात्र अवघ्या काही तासातच पोलिसांनी आरोपींच्या मुसक्या आवळत डॉक्टरांची सुटका केली आहे. डॉक्टर तिरुपती सांगोल्यातल्या काही शेतकऱ्यांकडनं शेळ्या मेंढ्या खरेदी करण्यासाठी आले होते. त्यांच्याशी असलेल्या जुन्या ओळखीचा फायदा घेत मुख्य आरोपी रामचंद्र कुबाडेनं त्यांचं अपहरण केलं आणि त्यांच्याच मेलवरनं तेलंगणा सरकारकडे नऊ लाखाच्या खंडणीची मागणी केली होती. या प्रकरणी पोलिसांनी तातडीनं तपासचक्र फिरवले आणि डॉक्टरांची सुटका केली आहे. महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी इचलकरंजीतल्या प्रसिद्ध त्वचारोग तज्ज्ञाला मारहाण करण्यात आली. शहरातल्या हत्ती चौकात डॉक्टर महेंद्र डांगरे यांचा दवाखाना आहे. पीडित महिलेनं पंधरा दिवसांपूर्वी अंगावरच्या चट्ट्यासाठी उपचार घेतले होते. हे चट्टे बरे झाल्यावर ते दाखवण्यासाठी आलेल्या पीडितेवर डॉक्टरनं जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. या प्रकारानं घाबरलेल्या महिलेनं इथून पळ काढला आणि ही घटना पतीच्या कानावर घातली. त्यानंतर तिच्या पतीसह नातेवाईकांनी दवाखान्याची तोडफोड करत डॉक्टरला बेदम मारहाण केली. त्यानंतर शिवाजीनगर पोलिसांनी या व्यक्तीला ताब्यात घेतलंय. वाशिम जिल्ह्यातल्या रिसोडमध्ये गजानन हुंबाड या चाळीस वर्षीय व्यक्तीची धारधार शस्त्रानं वार करून हत्या झाली आहे. धक्कादायक बाब म्हणजे मारेकऱ्यांना हुंबाड यांचं गुप्तांग कापल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ माजली आहे. या प्रकरणी मृत गजानन यांचे सासरे दिनाकर हरकळ, मेहुणा ज्ञानेश्वर हरकळ आणि त्याचा मित्र संदीप पवार यांना अटक झाली आहे. आठ महिन्यांपूर्वी गजानन त्याच्या पत्नीची निर्घृण पद्धतीनं हत्या केली होती. त्या प्रकरणी त्याला तुरुंगवास झाला होता. दोन महिन्यापूर्वी त्याची जामिनावर सुटका झाली. काल धारधार शस्त्रानं गळ्यावर वार करून गजाननची देखील हत्या करण्यात आली आहे. एस टी महामंडळाच्या विविध पदांसाठी आज परीक्षा घेण्यात आली. सकाळी साडे अकरा वाजता पेपरची वेळ होती, मात्र वेळ उलटूनही अनेक विद्यार्थ्यांना पेपरच मिळाला नाही. दरम्यान गोंदियाची बातमी आपण बघूयात. गोंदियामध्ये तस्करी करणारा, कासवाची तस्करी करणाऱ्या एका आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. या प्रकरणी नरेश मंडल या आरोपीला अटक करण्यात आलेली असून संजीत पोद्दार हा दुसरा आरोपी फरार आहे. मासेमारीसाठी प्रसिद्ध असलेल्या तलावामध्ये जाळं टाकून कासव काढत असल्याची गुप्त माहिती वनाधिकाऱ्यांना मिळाली होती आणि त्यानुसार ही कारवाई करत आरोपींकडनं सॉफ्ट शेल जातीचं कासव ताब्यात घेण्यात आलंय.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि मीनाताई ठाकरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ चंद्रपुरात हाफ मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. वरोरा ते भद्रावती या दोन शहरांच्या मधील एकवीस पूर्णांक नऊ किलोमीटर अंतरावर ही स्पर्धा आयोजित करण्यात आली. चंद्रपूरसह नागपूर, वर्धा आणि यवतमाळमधूनही मोठ्या प्रमाणात स्पर्धक यात सहभागी झाले. नागपूरच्या शुभम मेश्राम यांना पुरुष गटातनं तर चंद्रपूरच्या गीता वाडगोरे हिनं महिला गटातनं या स्पर्धेत बाजी मारली. परळच्या आर एम भट शाळेच्या माजी विद्यार्थ्यांचं शाळा प्रेम काही नवीन नाहीये. यावेळी वेळ होती ती एकोणीसशे त्र्याऐंशी सालच्या पासआउट बॅचची. या विद्यार्थ्यांच्या अनुभवांचं संकलन करून एका कॉफी टेबल बुकची निर्मिती करण्यात आली आहे. महाराष्ट्र टाइम्सचे संपादक अशोक पानवलकर आणि एबीपी माझाचे मुख्य संपादक राजीव खांडेकर यांच्या उपस्थितीत या पुस्तकाचं प्रकाशन झालं. एकोणीसशे त्र्याऐंशी साली शाळेतनं उत्तीर्ण झालेल्या आणि आता वेगवेगळ्या क्षेत्रात यशस्वी कामगिरी करत असलेल्या जवळपास पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी आपले अनुभव आणि फोटो संकलित करून या कॉपी कॉफी टेबल बुकची निर्मिती केली आहे. मुंबईतल्या मुलुंडमध्ये आजपासून गिरीमित्र संमेलन सुरू झालंय. यंदा या संमेलनाचं सोळावं वर्ष आहे. साहसाची परिसीमा ही संकल्पना घेऊन मुलुंडच्या महाराष्ट्र सेवा संघात हे संमेलन आयोजित करण्यात आलंय. जगविख्यात ट्रेकर गेर्लिन कल्टेनब्रुकर यांची या संमेलनाला मुख्य उपस्थिती. आठ हजार फुटांवरील सर्व शिखरं पादाक्रांत केलेल्या गेर्लिन यांची आज जाहीर मुलाखत झाली. त्यांच्यासोबतच शिडाच्या होडीनं जगप्रदक्षिणा करणारे commander Abhilash Tomy, race across America स्पर्धा पूर्ण करणारे लेफ्टनंट कर्नल श्रीनिवास गोकुळनाथ हेही या संमेलनाला उपस्थिती लावणार आहेत.
For climbing all fourteen eight thousand meter peaks, it took me many, many years and twenty-one attempts, twenty-one expeditions to reaching my goal. So, um, to be successful, it's not always, uh, the direct way. You have to, to do some turns, and, uh, I also had a lot of setbacks, um, but I never gave up. Uh, I had the big wish, the big, uh, uh, um, yeah, Uh, power also in my heart, uh, to do this, and at the end, uh, everything worked out. Mm.
ज्येष्ठ समाजसेविका साधनाताई आमटे यांच्या सहाव्या स्मृतिदिनानिमित्त आनंदवनात वृक्षदिंडीचं आयोजन करण्यात आलं. आनंदवन परिवाराच्या वतीनं वृक्षदिंडी काढून वृक्षारोपण करण्यात आलं. वरोऱ्यातील आनंदवन चौकापासून साधनाताईंच्या समाधीस्थळापर्यंत ही वृक्षदिंडी काढण्यात आली. यामध्ये शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी तसंच आनंदवनातील कुष्ठरोगी आणि दिव्यांग मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. यावेळी जपानी पद्धतीनं झाडांची लागवड करण्यात आली.